प्रगतिशील कर्तृत्व, आश्वासक नेतृत्व, आम्हा सर्वांचे आशास्थान, सातारा जावळीचे दमदार आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अरुण कापसे, लोकनियुक्त सरपंच, माळ्याची वाडी, तालुका सातारा आणि जिल्हा उपाध्यक्ष, मुंबई महाराष्ट्र सरपंच परिषद, तसेच हॉटेल जलसागर आणि हॉटेल पिकॉक आणि मित्रपरिवार.
सातारा जावळीचे दमदार आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक आईसाहेब कृषी पर्यटन केंद्र ठोसेघर, विराज ट्रान्सपोर्ट MIDC Satara, Ajinkyatara वाहतूक संघटना सातारा आणि जनरल कामगार माथाडी युनियन सातारा. सातारा जावळीचे दमदार आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अरुण देसाई, माननीय विजय देसाई, माननीय अनिल देसाई, माननीय महेंद्र देसाई, माननीय शैलेंद्र देसाई आणि देसाई उद्योग समूह सातारा. जनतेचे कैवारी तुम्ही, दीनदुबळ्यांची शक्ती तुम्ही, निराधारांचा आधार तुम्ही. महाराज साहेब, आपणास वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक घाडगे हॉस्पिटल नागठाणे सातारा, धन्वंतरी हॉस्पिटल अपशिंगे सातारा आणि बंधन हॉस्पिटल सदर बाजार सातारा.
गतिमान विकासाचे ध्येय उराशी बाळगणारे, शाहू नगरीचा कायापालट करणारे, जनमानसाच्या हाकेला धावणारे, कार्यकर्त्यांच्या हृदय सिंहासनावर बसलेले आमचे लाडके नेते, कार्यसम्राट आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक अजिंक्य तारा उद्योग समूह आणि आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले मित्र सर्कल सातारा.
सातारा जावळीचे दमदार आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सचिन देशमुख, चेअरमन, बिल्डर असोसिएशन महाराष्ट्र आणि मित्रपरिवार. सातारा जावळीचे दमदार आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अमर बेंद्रे, शहर उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी सातारा, क्षितिज बेंद्रे मित्रसमूह, श्रीमंत छत्रपती शाहू गणेशोत्सव मंडळ सातारा आणि अहिल्यादेवी नवरात्रोत्सव मंडळ सातारा.
सातारची शान, कार्यकर्त्यांचा अभिमान, जनतेचा स्वाभिमान, कार्यसम्राट आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारचे प्रसिद्ध उद्योजक माननीय अमित दादा महिपाल आणि मित्रपरिवार.
जनतेचे कैवारी तुम्ही, दीनदुबळ्यांची शक्ती तुम्ही, निराधारांचा आधार तुम्ही. महाराज साहेब, आपणास वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक प्रसिद्ध उद्योजक अक्षय गवळी सावकार.
वारसा जनसेवेचा, संयमी मनाचा, कृतिशील विचारांचा, सर्वसामान्यांच्या हक्काचा, आपले लोकनेते आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शोएब तडसरकर, प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक व विघ्नेश्वरा डेव्हलपर्स, सातारा. छत्रपती घराण्याचे वंशज, सातारचे लोकनेते, सातारा जावळीचे दमदार आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारचे प्रसिद्ध उद्योजक, आमदार शिवेंद्रसिंहराजेंचे कट्टर समर्थक माननीय ओंकार भंडारी आणि मित्रपरिवार. सातारची शान, कार्यकर्त्यांचा अभिमान, जनतेचा स्वाभिमान, कार्यसम्राट आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारचे प्रसिद्ध उद्योजक माननीय देवेंद्र उर्फ गोटुशेठ ढोणे आणि मित्रपरिवार. छत्रपती घराण्याचे वंशज, सातारचे लोकनेते, सातारा जावळीचे दमदार आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष माननीय जयेंद्र दादा चव्हाण आणि मित्रपरिवार. गतिमान विकासाचे ध्येय उराशी बाळगणारे, शाहू नगरीचा कायापालट करणारे, जनमानसाच्या हाकेला धावणारे, कार्यकर्त्यांच्या हृदय सिंहासनावर बसलेले आमचे लाडके नेते, कार्यसम्राट आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा नगरपालिकेच्या माजी नगरसेविका सौ लीना गोरे, माननीय राजू दादा गोरे आणि मित्रपरिवार. सातारा जावळीचे दमदार आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक दीपक शिंदे, अध्यक्ष, सातारा जिल्हा फटाका असोसिएशन व मित्रपरिवार. छत्रपती घराण्याचे वंशज, सातारचे लोकनेते, सातारा जावळीचे दमदार आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय ज्ञानेश्वर रांजणे आणि मित्रपरिवार. वारसा जनसेवेचा, संयमी मनाचा, कृतिशील विचारांचा, सर्वसामान्यांच्या हक्काचा, आपले लोकनेते आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विजय भैया येवले आणि मित्रपरिवार. छत्रपती घराण्याचे वंशज, सातारचे लोकनेते, सातारा जावळीचे दमदार आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुशांत नावंदर आणि पोवई नाका व्यापारी मित्र परिवार.
गतिमान विकासाचे ध्येय उराशी बाळगणारे, शाहू नगरीचा कायापालट करणारे, जनमानसाच्या हाकेला धावणारे, कार्यकर्त्यांच्या हृदय सिंहासनावर बसलेले आमचे लाडके नेते, कार्यसम्राट आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक सातारचे सुप्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक, हॉटेल हेरिटेज वाडीचे मालक माननीय संपत नाना जाधव आणि मित्रपरिवार.